रिटायरमेंट नंतरचं आयुष्य म्हणजे खऱ्या अर्थाने एकमेकांना वेळ देता येतो आपण म्हणतो, पण काही क्षण हे त्या दोघांनी स्वतःसाठी जगले पाहिजे. कशी गंमत असते ना, लग्नाच्या बेडीत अडकलं की जबाबदारीमधून दोघांचीही सुटका नसते. नव्याची नवलाई संपली की छोटे छोटे रुसे फुगे होतात. कितीतरी वेळा मी श्रेष्ठ, तू श्रेष्ठ यावरून तात्विक वाद होतात. पण दोघांपैकी एक जण जरी घरी नसलं तरी आठवणीने मन व्याकुळ होतं. संसार करताना किती तडजोडी कराव्या लागतात. काही नवीन अनुभव गाठीशी आले याचा हिशोब हा रिटायरमेंटच्या नंतरच्या आयुष्यात समजतो. पण हे वय खरंच एकमेकांना सांभाळण्याचं असतं ना, कारण दोघे संसारात लोणच्यासारखे मुरलेले असतात. भाळणं संपलेलं असतं, आता जपवणूक सुरू झालेली असते. म्हणून तर वपू म्हणतात, आयुष्यात एक क्षण भाळण्याचा, उरलेले सगळे सांभाळण्याचे. हे लिहिण्याचं कारण म्हणजे मध्यंतरी शुक्र तारा मंदवारा या गीताला पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि मुख्य म्हणजे प्रेम, निर्मळ प्रेम काय असतं त्याचा अर्थ सांगणारं हे भावगीत आहे, ज्याची मोहिनी आपल्या सर्वांच्या मनावर अजूनही आहे. वपू म्हणतात, प्रेम म्हणजे नेमकं काय, तर समोरच्याच्या डोळ्यात आपली प्रतिमा पाहणं. या गाण्यातील नायकाची इच्छा काय आहे, तर बाहेर इतकं सुंदर वातावरण आहे, मनाच्या गाभाऱ्यात उमटलेली प्रेमाची स्पंदने ही तिच्याजवळ व्यक्त करताना, तिने डोळ्यातील भाव जाणून घेताना त्याचे डोळेच सारं काही सांगतील. तसंच तिची साथही कायम त्याला हवी आहे. म्हणून तर गाण्याच्या ओळी आहेत, आज तू डोळ्यात माझ्या मिसळून डोळे पहा, तू अशी जवळी राहा. तारुण्यात तुमच्या तुमच्या जोडीदारासोबत कितीही वाद झाले तरी त्यांच्यापासून फार काळ दूर राहणं शक्य नसतं. एकदा का वयाची पन्नाशी ओलांडली की खऱ्या अर्थाने मदतीची गरज असते. हळूहळू प्रकृतीच्या तक्रारी सुरू होतात. मग प्रेम कमी होतं का? अजिबात नाही. वपू म्हणतात, भावना व्यक्त करायला शेवटी शब्द कमी पडतात हेच खरं. प्रेमाची कबुली द्यायला वयाचं बंधन नसतं. स्त्री ही जन्मतः लाजरी असते. मनात आलेले प्रेमाचे हळुवार बंध जोडीदार समजून घेईल असं तिला वाटतं, किंबहुना खात्री असते. पण हा जीव एकमेकांच्या सहवासाने इतका भारावून गेला आहे की त्या प्रेमाचा, मुरलेल्या प्रेमाचा सुगंध वाऱ्यासारखा पसरलाय. ही मनातली भावना आत्ता देखील ओठांवर आणताना थोडासा बुजरेपणा अजून आहे. पण एक मात्र नक्की, जसं वपू म्हणतात, सहवासाचा आनंद पैशात मोजता येत नाही. त्याप्रमाणे हा जन्म तिच्या असण्यामुळे, तिच्या साथीमुळे सार्थकी लागला हे खरं. म्हणून तर म्हटलं आहे, भारलेल्या या स्वरांनी भारलेला जन्म हा, तू अशी जवळी राहा. हे रिटायरमेंट नंतरचं आयुष्य म्हणजे खरंच बोनस लाईफ म्हटलं पाहिजे. आपल्याला जोडीदार कसा हवा आहे याची स्वप्न आपण प्रत्येकजण बघतोच, आणि जेव्हा तसाच जोडीदार आपली आपल्याला साथ देतो तेव्हा तो आनंद शब्दात व्यक्त करता येत नाही. बघा ना, जेव्हाही दोघं मिळून प्रवास करत असतात तेव्हा समोरची वाट कितीही काट्यांनी भरलेली असली तरी तो थकलेला हात न सुटणारा आहे ही भावना मनात असते. आणि जेव्हा संसाराला अनेक वर्ष पूर्ण होतात तेव्हा हाच प्रवास जेव्हा डोळ्यासमोर येतो तेव्हा डोळ्यातून येणारे अश्रू हे आनंदाचे असतात, कारण सोबतीचा हात हा काही वेगळाच असतो. हेच वपू म्हणतात, पाऊल वाटेवरच सोबतीचा हात हवा असतो.
या गीतात आयुष्याचा कृतार्थ भाव फार सुंदर रीतीने व्यक्त केला आहे. सुरुवातीला जेव्हा सगळं नवीन नवीन असतं तेव्हा कितीतरी वेळा आपण म्हणतो, जा मला तुझी गरज नाही. पण जेव्हा गात्र क्षीण होतं तेव्हा काळजी घेणारी आपली व्यक्ती समोर असावी हाच मनाचा हट्ट असतो. किती बदल होतो ना. वाफला फांदी परी आता फुलांनी जीव हा, तू असा जवळी राहा. एकमेकांची झालेली सवय, एकत्र घालवलेले क्षण हे आठवून खरंच वाटतं किती मोठा प्रवास होता हा. या वयात जी जपणूक सुरू होते ती काही वेगळीच असते, कारण हे वयच असं असतं. शरीराला झालेली जखम तुम्हाला परावलंबी करू शकते, तर मनाला झालेली जखम सहन करण्याची क्षमताच उरलेली नसते. मी आधी देखील लिहिलं होतं, साठी सत्तरी पार केलेल्या तसेच कोणालाही परावलंबित्व नको असतं. आपल्या सवयी या जोडीदाराला माहीत असतात आणि त्याच्या आपल्याला माहीत असतात, म्हणून तर हे सांभाळणं यासाठी महत्त्वाचं असतं. ज्येष्ठ गायक अरुण दाते आणि सुधा मल्होत्रा यांनी इतकं सुंदर हे गीत गायलेलं आहे की जेव्हा ते म्हणतात तू अशी जवळी राहा, तेव्हा डोळ्यासमोर झोपाळ्यावर बसलेली आजी आजोबा दिसतात, ज्यांना फक्त सहवास हवा असं वाटतो. म्हणून तर या गाण्याची पन्नास वर्ष पूर्ण झाली, पण कधीही कानावर पडले तरी कर्णसुख मिळाल्याशिवाय राहत नाही. लेखिका मानसी देशपांडे. सर्व हक्क लेखिकेचे.